Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. रेकॉर्डवरील एकाकडून ३ मोटारसायकली जप्त. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यात वाहन चोरीच्या गुन्ह्यात वाढ झाल्याने घडलेले गुन्हे उघडकीस आणण्यासाठी तसेच घडणाऱ्या गुन्ह्यांना प्रतिबंध होण्याकरिता पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांकडून प्राप्त झालेल्या सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी त्यांच्या शाखेकडील वेगवेगळी तपास पथके तयार करून वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे प्रयत्न चालू असताना पोलीस अंमलदार विजय इंगळे व शुभम संकपाळ यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार मयुरेश अमर पाटील, राहणार शिवाजी पार्क, कोल्हापूर यांच्याकडे चोरीची ॲक्टिवा मोपेड गाडी असून तो सदरची मोटरसायकल घेऊन रविवार दिनांक 17 नोव्हेंबर 2024 रोजी ताराबाई गार्डन, ताराबाई पार्क, कोल्हापूर येथे येणार आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने सदर ठिकाणी सापळा लावून आरोपी मयुरेश अमर पाटील, राहणार शिवाजी पार्क, कोल्हापूर यास नंबर प्लेट नसलेली ॲक्टिवा मोपेडसह ताब्यात घेतले. सदर मोपेडची शहानिशा केली असता त्याबाबत जुना राजवाडा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यास अधिक विश्वासात घेऊन तपास केला असता त्याने आणखीन 2 मोटरसायकली चोरी केल्याचे सांगून त्या दाखवून काढून दिल्याने सदरच्या 2 मोटरसायकली देखील पंचनाम्याने जप्त करून एकूण 80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार संजय कुंभार, महेश अंबी, अमित मर्दाने, महेश पाटील, विजय इंगळे, सागर माने, लखन पाटील, शुभम संकपाळ, रोहित मर्दाने यांनी केले आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.